मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज. आपण बातमी बघत आहात चिनावल येथील. चिनावल येथे शुक्रवार रोजी 8 वाजता महादेववाड्याच्या खाली रस्त्यावर किरकोळ वाद सुरू असताना अचानक तुफान दगडफेक सुरू झाली. यात महिलेचाही विनयभंग करण्यात आला. तुफान दगडफेकीचा हा महादेववाडा, महाजन गल्ली व वाणी गल्लीत पडलेल्या विटांचा खच.
इटा अडून आले.
आणि आमच्या घरामध्ये घरची पूर्ण ते पाठीमागचे.
आणि अडून बी थोडेफार झाले.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.